नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव या ठिकाणी अवकालेले आठ क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले दोन हजार क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले सतरा हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार सोळाशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल.